आपण या ठिकाणी आलेल्या सर्व कलाकारांना भेटतोय, त्यांची इंटरव्ह्यू घेतोय. प्रत्येक जिल्ह्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून ही सर्व कलाकार आलेली आहेत आणि प्रत्येकाची पथकं वेगवेगळी आहेत. प्रत्येकांचे नृत्य आहे, काही जणांचे वाद्य आहे, काही जणांच्या गाण्या आहेत. ह्या सर्व गोष्टी आलेले हे सर्व कलाकार या ठिकाणी परफॉर्म करणार आहेत, सादर करणार आहेत आणि एकंदरीत पूर्ण माहोल पारंपरिक झालेला आहे. सर्व वातावरण बघून मनाला खूप आनंद झाला आहे, कारण कुठेतरी जी आपली महाराष्ट्राची आदिवासीची संस्कृती आहे ती या ठिकाणी एकत्र बघायला भेटत आहे आणि प्रत्येकजण आपापल्या जिल्ह्याचं या ठिकाणी येऊन नेतृत्व करताना आपल्याला दिसून येत आहे.
त्यांनी पण ट्राय करा की अशा इव्हेंटला येता येईल, काहीतरी आपल्या समाजाचं इकडा कल्चर दाखवा आणि अशा इव्हेंटला येण्याचे ट्राय करा.
सो खूप अशा गोष्टी अजून आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, सो तुम्ही बघत राहा.
जम्बेकर है. मैं बीजी दौड़े की रहने वाले हैं, मेलघाट से हैं. हमारे गांव है बीजी दौड़े, तालुका धारनी, जिला अमरावती है. तो हम कार्यक्रम के लिए आया है.
तो आप कितने लोग आए हो?
हम 20-22 लोग आए हैं. 22, हाँ.
20-22 लोग. और आज आप यहाँ पे क्या परफॉर्म करने वाले हो? क्या
आज हम यहाँ पे कला दिखाने वाले हैं.
आपका नाच रहेगा या क्या रहेगा?
हाँ, नाचना है.
नाच रहेगा.
हाँ, गदुली सुसुन है, गदुली सुसुन है, गदुली सुसुन बोलते हैं.
नाच का नाम क्या है आपके? गदुली सुसुला. उसमें वादन विदन भी रहेगा बजाने के लिए?
हाँ, हमारे को हाँ हाँ, सब ये ढोल है, ये बंसुरी है, हाथ में जो लकड़ी के जो ठप्पी बना हुआ है, एक हाथ में दो है.
हाँ, अच्छा,
तो अभी भाई उनके पास में, हाँ, सब हमारे नृत्य है.
ये पूरा आपका ही ग्रुप है ना? कौन सा? अच्छा,
ये उंगली में डाल के इसके ऐसे बजाते हैं, नाचते नाचते.
हाँ, अच्छा, ये लकड़ी का बना है और बांसुरी लगाया है.
हाँ, लकड़ी का बना है. हाँ, और ये मोर का पंखा है, ये मोर का पंखा का ये, और इसको खोपा बोलते हैं.
अच्छा, हाँ हाँ हाँ
ये खोपा बनाया है इसका, और ढोल वगैरह बनाया है.
हाँ. गांव का नाम क्या बोला?
बीजू धावड़ी,
बीजू धावड़ी. कौन से?
मेलघाट से है, मेलघाट.
मेलघाट में आते हैं, मध्य प्रदेश में आते हैं,
हाँ, मेलघाट. हाँ, मध्य प्रदेश में नहीं, हम महाराष्ट्र पे है.
महाराष्ट्र
हाँ, मध्य प्रदेश और महाराष्ट्र का बाउंड्री पे है.
बॉर्डर पे, लेकिन महाराष्ट्र में आते हो.
हाँ हाँ
अच्छा, धन्यवाद, आपका welcome है और हमें अच्छी इन्फॉर्मेशन दी आपने, धन्यवाद.
हाँ, ठीक है, ठीक है.
आले तुम्ही?
आम्ही गडचिरोली.
गडचिरोलीमधून आले. आणि किती जण आलेत?
आम्ही पूर्ण मिळून 26 जण.
26 जण.
हो.
आणि कशामध्ये सहभाग घेतलेला आहे तुम्ही?
आम्ही मांजरी नृत्य, मांजरी नृत्य.
कोणत्या? मांजरी नृत्य.
हो.
अच्छा, त्या वादन बिदन सगळं आहे तुमच्याकडे?
हा, सर्व.
ठीक आहे. वादन दाखवा सांगा.
आहे, तिरबुडी आहे, मांजरी आहे, कुडुम आहे आणि डफडी आहे.
हां, दाखवता येईल का सध्या इथे जेवढं असेल तेवढं? हे काय, ह्याला काय बोलतात? भूषा केलेलं आहे.
हा, शिकारी.
अच्छा, आणि मोरपंख वगैरे लावले आहेत तुम्ही हां,
नाही, वाघ आहे आणि अस्वल पण आहे.
अस्वल पण आहे आणि बंदर आहे.
असं. अच्छा, तुम्ही बनवलेलं आहे सगळं असं बाबा आपसे बनवलेलं आहे.
हा, सर्व बनवले.
बंदर बसले आहेत वरत.
हां, आणि हे पण आहे त्यांचं
ओके ओके.
हो, हे म्हणजे त्यांची शिकारीचे एक साधन आहे.
शिकारी साधन, शिकार करण्याचे साधन आहे, अस्वल आणि
हा, बाण आहे. हा.
बाण आहे.
वाघाचं.
हा, पुन्हा काय?
ओके. नाच काय सांगा ना?
नाचाचं नाव काय तुमच्या?
नाचाचं नाव आहे मांजरी.
मांजरी नृत्य.
Okay okay.
धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा कॉम्पिटिशनसाठी. Thank you.
Gadchiroli Dhanora तहसील आहे आणि गाव, हा गाव कोकड कसं आहे, पोस्ट गड्डा आहे.
किती जण आलेत? तुमचं नाव काय?
माझं नाव आहे मनीराम पदा आणि या ग्रुपचा मी मेन आहे.
आणि कशामध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलं आहे आज, काय दाखवणार आहात तिथे?
आणि आम्ही या बिरसा मुंडा कला संघमध्ये आम्ही वाद्य नृत्य आहे आपल्या, आणि वाद्य नृत्याचा आमचा वाद्य आहे नेहमी तो मातीपासून बनवलेला आणि तो बैलाचा चमडा लावून आम्ही वाजवतो. आणि या वाद्यामध्ये आम्ही आदिवासी संस्कृतीमध्ये लग्नामध्ये पण वाजवतो आणि पुन्हा असे जे नवीन धानाचा काय आपला पूजा होते त्या याच्यातही आम्ही वाजवल्या जाते.
आणि ते समोर जे दादा आहेत ते तुमच्या सोबत आहेत ना, मग त्यांचा जो लुक केलेला आहे तुम्ही, त्यांचं जे हे केलेलं आहे, सजवलेलं आहे, ते काय आहे नेमकं,
हा,
काय दर्शवायचं म्हणजे?
काय दाखवणार?
ते मातीच होय, गावाकडूनच आणलं ते माती, म्हणजे आपल्या नृत्य दाखवासाठी होय.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला खूप खूप स्पर्धेसाठी शुभेच्छा आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
बसलेला आपल्यासोबत. तर मला सगळ्यात पहिले नाव सांगा तुमचं
आमच्या टीमचं नाव आहे गोंडवाना गोपटून पारंपरिक नृत्य पथक, बीड बोरगाव, नागपूर.
आणि आज कुठला नृत्य सादर करणार आहेत?
आम्ही खापरी नृत्य प्रेझेंट करणार आहे.
किती जण आले आहेत साधारण?
हा, आम्ही टोटली 14 लोक.
किती जण आहेत तुमची टीम? किती जणांची आहे? 14 लोक आहेत.
हो,
तर त्यांचा पोशाख आहे, सगळ्या ताई वगैरे बसल्या आहेत. ठीक आहे, धन्यवाद आम्हाला खूप वेळ दिल्याबद्दल आणि कॉम्पिटिशनसाठी ऑल the best.
धन्यवाद. जय सेवा, जय जोहार. धन्यवाद. जय सेवा, जय आदिवासी.
जय सेवा. पालघरवाले वगैरे आहे ना अरविंदा, पालघरच्या बाहेर जाब देत ते कोण होतात? बाहेर जाब देत होतात ते कोण होतात?
अनंता दिघा. आमचा ग्रुप आहे आदिवासी नृत्य पथक नोरद्याचा पाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. इथून आम्ही नागपूरमध्ये साजरं करायला आलेलो आहोत. जी आमची पद्धत आहे ही पारंपरिक आहे आणि जी पारंपरिक पद्धत आहे ही आम्ही टिकवण्याचं काम केलेलं आहे. असे पुढे टिकवून ठेवू असे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि आपल्या पालघरवरनं किती जण आले सध्या तुम्ही?
आम्ही पालघरमधून आम्ही 26 जण आहेत.
तो दादूला बोलवा ना इकडं. दादू ये ना. तर आपला कलाकार यो बारका आहे. नाव काय तुझा? नाव काय रे? नाव सांग. हा, येते तोंडात काय नाही. नाव काय? तू नाचशील ना? हा, बेस नाचशील ना? बेस नाच हो. तर मित्रांनो,
ढोलनाथ.
ढोलनाथ.
बोल ना जाय मग आता मजा आहे.
ओके, बेस्ट.
तर हे आपले पालघरचे आहेत आणि त्याच्यासोबत बारीकला आपले दादू पण आला आहे. तर एवढ्या लांबून पालघरवरनं एवढा लांब प्रवास करून आणि तो इथं आपली कला दाखवायला आला आहे. आणि आपल्यासाठी मोटिवेशन आहे की एवढ्या लहान वयापासून त्याला शिकवलं जात आहे आपलं पारंपरिक नृत्य जे आहे ते. तर जे पुढची जे आपले पोरं आहेत त्यांनी पण असं हा, आणि त्याला इच्छा पण आहे, इंटरेस्ट पण आहे, तो त्याच्यामध्ये सहभाग दाखवतोय.
आपण वय वृद्ध झालो नंतर त्यांनी टिकून राहिले पाहिजे.
तर खूप चांगलं काम करता तुम्ही आपल्या पोरांसाठी. धन्यवाद, शुभेच्छा.
शुभेच्छा तुमच्या टीमसाठी, खूप खूप शुभेच्छा.
हो, चांगला चांगला नाचास काय नाही आलास.
आम्ही विक्रमगड तालुका, पालघर जिल्हा इथून आम्ही आलेले आहेत. हा तूर खाली घेऊन आलेला आहे. हा मातेचा आहे नाली, त्याला मातेची नाली सांगतात, ह्याला चामडा सांगतात. हे लग्नामध्ये रात्रभर चालतात. फक्त नाच काम सकाळपर्यंत नाचतात याच्यावर दुरावर.
नाव सांग काका. नाव
नाव नाव
माझं नाव चिंटू रामा बरतडे.
ते काकाचा
नंदू
नंदू. तर यो तूर कोण वाजवल?
तूर याला वाजवायचं, मी खाली वाजवतो.
तूर तू वाजवशील ना? ताट तू वाजवशील. तर हडे दूर आलास तर
ना आम्ही तूर दोघं पण आम्ही वाजवतो, असं काय नाही.
कव्हापाशी वाजवायचं तुम्ही?
हा का
म्हणजे वाजवाया कैशी चालू करेल?
आम्हाला झाले असतील 30-32 वर्ष झाले.
30-32 वर्षा.
हडे दूर आलास तुम्ही आता पालघर वरसे, तर तुम्हाला पहिल्यांदा सांगला तर असा वाटला काहीतरी काय की जाया पाहिजे का नाही असा?
हा, आमची विक्रमगडला निवड झालेली आहे, तिथून आमची जवारला झालेली आहे. मग तिथून आम्हाला इकडे नागपूरला आम्हाला पत्र दिला.
तर मित्रांनो, काकाचं फार मोठं मोटिवेशन आहे की ह्या वयामध्ये पण आपली संस्कृती दाखवण्यासाठी, आपली संस्कृती टिकवण्यासाठी एवढ्या लांबपर्यंत आलेले आहेत. तर त्यांच्या वयाचं हे न करता आपल्यासाठी एवढे लांब आले आहेत. काका, फार फार धन्यवाद. आम्ही पालघरचे जाऊ आणि बेस्ट वाजव जा आणि तुम्हाला शुभेच्छा. हो, जोहार.
हा
सांगा.
माझे नाव गणेश बेबू पाडवी, राहणार तिरमौली, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. आम्ही इथे या नृत्यामध्ये आलो आहे, ढोल घेऊन आलो आहे. आणि ढोल जो आहे ते सागचे आहे, सागचे आहे, साग आहे.
हा,
आणि ढोल आहे. दोन्ही बाजूला ते बकऱ्याचे चार म्हणजे चामडं म्हणतात ते लावत आहे. आणि तो वाजंत्र म्हणजे ह्याला हे म्हणतात, त्याला म्हणजे ह्याला वाजा म्हणतात, ढोल आहे. आणि तो ढोल आम्ही लग्नामध्ये त्याचा वापर करतो. आणि देवादेवा ठिकाणी तिथे बी जाऊन देवमुगरा हे आमचं कुलदैवत माता, तिथे आम्ही जाऊन त्या ढोलला वाजवतो आणि दर्शन करतो.
कुलदेवत.
आणि लग्नामध्ये जो हिंगल म्हणतात तो आम्ही ते वनस्पती ढोल वाजवून ते घेऊन येतात.
ढोल वाजून पूजा करतात. काकड
काकडाचे झाड म्हणतात त्याला आम्ही ढोल वाजवून घेऊन येतात आणि लग्नामध्ये त्याला नऊ खांबे म्हणतात त्याला बांधतो आम्ही आणि शेंगलची पूजा करतो.
घेऊन येतात आणि नऊ खांबांना बांधतो बांधतो आणि मंडपची पूजा.
आणि नवरदेव नवरीदेवाला हनुमान दादा मंदिरकडे घेऊन जा, त्याच्या पूजा करतो आम्ही.
किती जण आले तुम्ही साधारण?
आम्ही
किती जण आलेत?
आम्ही
आम्ही चार आहे,
4
चार आहे,
चार
जण आहेत.
चार जण आहे.
जण आहे आणि नंतर दुसरे आहे,
त्यांचा पार्ट वेगळा वेगळा आहे.
पार्ट वेगळा आहे. आम्ही चार जण.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल फार धन्यवाद. ठीक आहे,
धन्यवाद.
उभा घे, उभा घे, उभा घे. जास्त नाही घेतलं तरी बस.
काशीनाथ रामचंद्र भोये, मुक्काम कोकणपाडा, पोस्ट आनंद, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर.
पालघरमधून आलात काय?
सामोलवाद सामोलवाद
नाच काय तुमचा सांग. सांभाळा. हा, कडक जण आहात?
5 जण.
5 जण. पालघरमध्ये कुठला गाव?
कोकणीपाडा.
कोकणीपाडा नाही ना, आलोंडा कोकणीपाडा विक्रमगड.
विक्रमगड. हा.
आला ना विक्रमगड तुमच्याच तिथे. त्या आठ हॉडे कसं काढलंस? यायला कसं काढलंस? बसने काय ट्रेनने?
बस गाडी, बस गाडी.
बस होते. तर प्रवास बेस झाला काय? काय त्रास?
काय त्रास?
आणि तुम्ही आता तरी आपले संस्कृती दाखवा, हॉडे दुरून आला आहात.
सांगड घेऊन फार दूर आलं असते आपले विक्रमगड पालघर, एवढे एवढेच लग्न.
होडा मोह होडा मोह सांभाळाय पण लागे ना. होडा वस्तू नाजूक पण नाही जरा जरा.
सांभाळायला लागेल. हा मग सांभाळ.
काय नाही, आम्ही पालघरचेच आहोत. तुम्हाला कार्यक्रमाच्या फार फार शुभेच्छा. बेस वाजवजास. बाकी काय तुम्हाला तर कायमचाच काम आहे, बेसच वाजवसाल. हा, तर धन्यवाद.
गावंडा, मुक्काम वनवासी, तालुका जव्हार, जिल्हा पालघर.
कोणाक जण आले आज?
आम्ही 15 जणी.
15 जण.
हा, आम्ही गोंडवाय गाणं सांगायला आलो.
आणि काय नाचायचे आज? गाणं सांगायला आलाय. तर होड्या बेस्ट रेट आम्ही ते करून नाचाल म्हणा.
आणि नाचायला तर नाचू पण आम्हाला गोंडवायचा गीत बोलवलं आहे.
आणि कसं काय आलास पालघरवरून?
आणि आम्ही पालघरवरून लक्झरी चाललो.
लक्झरीत बेस आलास ना?
बेस आलो.
पाठ बीट दुखली का नाही? कंबर बिंबर, कंबर बिंबर दुखली का नाही?
हा, कंबर तर बरोबर दुखली,
असं तर बेस गाणं सांगजास. आम्ही तर आहोत पाहायला, बाकी लोकांना पाहतीलच.
मग बेसच सांगू ना, आपली संस्कृती आपले जपू ना.
फार फार शुभेच्छा तुम्हाला. ओके, फार फार शुभेच्छा. कुठे आले आहेत? काही नाव सांग. कोणाक जण तुम्ही आला? किती जण आले? 20 जण आले. आणि गाव कुठलं, कुठून आले? तुळशीबाग. कुठं आला?
कोणता जिल्हा? गडचिरोली असा.
गडचिरोली.
आणि काय आज इथं काय नाच दाखवणार आहे?
रेला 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 रोला गोंडी गाणं.
रेला. गोंडी.
लग्न
गोंडी गोंडी गोंडी.
ती गाणी कुठे सांगतात, म्हणजे काय असलं तर गाणी ती सांगतात जास्त करून?
म्हणजे तुम्ही कोणत्या कार्यक्रमाला जास्त या गाण्याचा वापर करता?
गाण्या
कोणत्या कार्यक्रमाला?
लग्न न देवायच्या.
लग्न देवकर.
लग्न आणि देवकार्य. तर काय कुलदैवत तुमच्याकडे काय आहे प्रामुख्याने? कुलदैवत कोणाची पूजा करता? कुलदैवत
हा
गुरुकादेव. तुम्हाला फार फार शुभेच्छा आमच्याकडून आणि वेळ दिला त्याच्यासाठी फार फार धन्यवाद.
हा, मस्त गाणं सांगा, जिंकून जा.
गाणं मस्त सांगा, आम्ही हो ऐकायला.
जय जय जय. आपल्या पालघरमधून आलेली ही कलाकारांची टीम म्हणजे तारपा नृत्य या ठिकाणी सादर केला जाणार आहे आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये आपले सर्व कलाकार रेडी झालेले आहेत. आपल्या ताई बहिणीसुद्धा तयारीत झालेले आहेत.
तुम्हाला माझा घेत आहे बाईट, पण रवींद्रला घेत आहे तमाखू.
सो ही पूर्ण टीम आणि काही टीमचे मेंबर बाकी आहेत, पुढे दाखवतो. आपण नागपूरच्या स्टेडियममध्ये आहोत आणि या स्टेडियममध्ये हा पूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून आलेले सर्व कलाकार आपापल्या जिल्ह्याचं तालुक्याचे या ठिकाणी नेतृत्व करताना तुम्ही पाहू शकता. असा हा माहोल या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहावयास मिळत आहे.
प्रतिमा पूजन झाले की आपण आपापल्या स्थानी बसून घ्यायचं आहे.
महाराष्ट्र राज्याचे
नरेंद्रजींनी सुद्धा पुष्प अर्पण करायचे आहे प्रतिमेला.
आपली पूर्ण पालघरची टीम आणि सर्व मेंबरनी पारंपरिक वेशभूषा केलेली आहे आणि या ठिकाणी आपला फेमस असलेला सांस्कृतिक तारपा नृत्य, पारंपरिक तारपा नृत्य या ठिकाणी सादर केला जाणार आहे. सो या सर्व कलाकारांना तुम्ही सर्वजण आशीर्वाद द्या, सपोर्ट करा. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय आणि या सर्व कलाकारांच्या माध्यमातून नक्की आपल्या पालघर जिल्ह्याचे नाव या नागपूर नगरीमध्ये गाजलं पाहिजे, यासाठी सर्वांचे प्रयत्न असतील.
तर सगळ्यांना जोहार. आणि आपली पालघर जिल्ह्याची जी ओळख आहे आपला तारपा, हा तारपा आम्ही या नागपूरमध्ये प्रेझेंट करणार आहे. आणि आपली जी संस्कृती आहे ही जगामध्ये कशी महान आहे हे आम्ही आज सिद्ध करायला आलेलो आहे. आणि पूर्ण जे बघितलंय आपले युट्यूब कलाकार आहे, याच्या अगोदर आपण गाण्यातून आपण मनोरंजन करत होतो, पण आज गाणं नाही तर आपली संस्कृती दाखवायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर पुरेपूर आम्ही या ठिकाणी आमचा जो 100% देण्याचा प्रयत्न करू.
स्वागत करणार आहोत. कल्पेशजी डोके सरांना विनंती करेल की त्यांनी समोर यायचं आणि आयुषी मॅडमचा स्वागत करायचं.
तर तुमचा सुद्धा सपोर्ट असेल खूप जरुरी आहे. तुम्ही सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट करा. आम्ही आमच्या परीने जेवढा आमच्याकडून होईल तेवढा आम्ही या ठिकाणी करणार आहेत. आणि कॉम्पिटिशन म्हटली तर खूप मोठी कॉम्पिटिशन आहे आणि खूप टफ आहे, कारण पूर्ण राज्यातून हे या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत, त्याच्यामुळं खूपच टफ.
कल्पेशजी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आणि तुम्ही नंतर बघायलाच की अरे काय स्पर्धा आहे, म्हणजे की खरोखरच मला गहिवरून पण आलेलं आहे की एवढ्या मोठ्या स्टेजवर परफॉर्म करणार आहेत आणि राज्य लेवलची कॉम्पिटिशन आहे, खूपच टफ आहे.
त्याचबरोबर
पण आम्ही आमचा 100% देण्याचा नक्की प्रयत्न करणार आणि पुरेपूर ताकदीने, पुऱ्या हिमतीने आम्ही ही जी किल्ला आहे हा आम्ही नक्कीच लढवणार.
आपल्यासोबत असलेले गणेशजी गावित सर, कल्याण आश्रम क्षेत्र
खूप खूप शुभेच्छा तुमच्या नाचासाठी.
धन्यवाद, धन्यवाद अरविंद दादा, तुझे सुद्धा धन्यवाद.
यांचं सुद्धा आपण इथे स्वागत करत आहोत.
आणि जेवढे पण आपले प्रेक्षक वर्ग आहेत, पालघरकर आहेत, जे आम्हाला सपोर्ट करतात, त्यांचं सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद.
रवींद्रजी पाटील सरांना विनंती करेल की त्यांचं स्वागत करायचे.
असंच सपोर्ट करत राहा. नक्कीच आम्ही एक दिवस आपल्या जिल्ह्याचं, आपल्या संस्कृतीचं नाव मोठं करू, याच्यात काही शंका नाही.
रवींद्रजी पाटील सर, आपण गणेशजींचं पुष्पगुच्छ देऊन
धन्यवाद. जय जोहार.
जोहार.
स्वागत करायचे आहे.